मूळचे मुगळीहाळ व खानापूर पोलीस ठाण्याचे पोलिस काॅन्स्टेबल प्रदीप मिटगार दुचाकी अपघातात ठार. मूळचे मुगळीहाळ, तालुका खानापूर व खानापूर पोलीस ठाण्याचे पोलिस काॅन्स्टेबल प्रदीप बसवराज मिटगार, वयवर्ष एकोणतीस, यांचा सोमवारी रात्री लोकोळी ते जैनकोप क्रॉसपर्यंतच्या दरम्यान दुचाकीला अपघात होऊन घटनास्थळीच मृत्यू झाल्याची घटना घडली. याबाबत पोलीस स्थानकांमधून मिळालेली अधिक माहिती अशी की खानापूर पोलीस ठाण्याचे पोलिस काॅन्स्टेबल प्रदीप बसवराज मिटगार हे सोमवार दिनांक बावीस रोजी आपली ड्युटी संपवून रात्री आपल्या मूळ गावी मुगळीहाळ, तालुका खानापूर गावाकडे जात होते. खानापूर पारिशवाड महामार्गावरील लोकाळी क्रॉस ते जैनकोप क्रॉस दरम्यान दुचाकीचा अपघात झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी सकाळी खानापूर पोलीस स्थानकात समजताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मृतदेह खानापूर सरकारी दवाखान्यात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. खानापूर पोलीस पुढील तपास करत आहेत.